मी उल्का उद्धव पटवर्धन. मी आज तुम्हाला कणकीच्या मोदकांचा म्हणजे पंचखाद्याचे तळलेले मोदक दाखवणार आहे. तर त्या ते मोदक मी एका स्पर्धेमध्ये ठेवले होते आणि त्याचा दुसरा नंबर आलेला आहे. यापूर्वीसुद्धा मी तुम्हाला खव्याचे मोदक दाखवले आहेत, आंब्याचे मोदक दाखवले आहेत, उकडीचे मोदक दाखवले आहेत, असे बरेच प्रकारचे मोदक दाखवलेले आहेत. पण ह्या मोदकांचा स्पर्धेत नंबर आलेला आहे आणि हे टिकाऊ मोदक आहेत. तर तुम्ही सर्वांनी आवर्जून हा व्हिडिओ बघा आणि आपल्या बाप्पालाही नैवेद्यासाठी हे मोदक करा. धन्यवाद. नमस्कार, मी उल्का उद्धव पटवर्धन. उल्काच किचनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला पंचखाद्य मोदक करून दाखवणार आहे, पण ते मी तळणीचे तुम्हाला करून दाखवणार आहे. तळणीचे आणि असे लेअर सुटलेले असे मोदक मी करून दाखवणार आहे, म्हणजे खस्ता मोदक म्हणतात त्याला, तसे मी तुम्हाला करून दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य आधी मी तुम्हाला दाखवते. पहिल्यांदा मी पीठ काय म्हणजे वरचं आवरण काय घेतलं आहे ते दाखवते. एक वाटी मोठा मैदा घेतला आहे. त्यानंतर हे दोन चमचे त्याच्यात रवा घालणार आहे. त्यानंतर हे चमचाभर बेसन घालणार आहे. बेसनानं एक वेगळा वास, खमंग वास येतो म्हणून बेसन घालणार आहे दोन चमचे. आणि ही थोडीशी कणिक घालणार आहे, अगदी पूर्ण मैद्याचे न करता थोडी कणिक घालणार आहे. हे आपलं हे वरचं मोदकांचं आवरण आहे. आता ह्याच्यात मी थोडंसं मीठ टाकणार आहे चवीला, चवीसाठी थोडंसं मीठ टाकणार आहे. आणि हे याच्यात मी मोहन घालणार आहे, हे तापवून घालणार आहे. म्हणजे तापवून घातलं की वरची पारी चांगली खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी दोन्ही प्रकारानं होते. खुसखुशीत होणं हेही महत्त्वाचं आहे. आणि हे पीठ मी आपल्या पाण्यात न भिजवता निम्म दूध आणि निम्म पाणी असं घेतलं आहे आणि या पाण्यात भिजवणार आहे. त्यानंतर आता आत घालण्यासाठी सारण कसलं करणार आहे तर हे बघा, पंचखाद्य म्हटल्यावर आपण ते सगळा सुकामावा घालणार आहोत त्याच्यात. त्याच्यामुळे पहिल्यांदा मी हे अक्रोड घेतले आहेत, नंतर मनुका घेतले आहेत, ही खारीक पावडर आहे, हे काजूगर आहेत, ही खसखस आहे, हे बदाम आहेत आणि हे सुकं खोबरं आहे आणि ही साखर वाटून घालणार आहे हे आणि वेलची पावडर. एवढं आपलं हे सारणाचं साहित्य आहे. आता मी पहिल्यांदा पीठ भिजवून ठेवणार आहे, नंतर हे सगळं गरम करून घेणार आहे तव्यावर, कढईत गरम करून घेणार आहे आणि त्यानंतर हे मी सगळं मिक्सरला लावून सारण तयार करणार, ते दाखवते तुम्हाला नंतर. छान असं तूप गरम करून घातलं आहे आणि लेअर पण छान सुटते. आणि मी याला साठा करून लावणार आहे.
त्यासाठी मी कॉर्नफ्लॉवर घेणार आहे आणि तूप घेणार आहे, त्याचा साठा करून लावणार आहे, म्हणजे त्याला लेअर छान सुटतील. दाखवते ते तुम्हाला नंतर. आधी हे पीठ भिजवून घेतलं की पीठ आपलं चांगलं मुरतं तोपर्यंत, बाकीची तयारी होईपर्यंत पीठ आपलं मुरतं. आता मी हे पीठ भिजवून घेणार आहे आणि पाणी असं मिक्स मिक्स करून घेतलं. हे आधी सगळं आपलं ह्याला लावायला लागतं व्यवस्थित चोळून, असं व्यवस्थित छान लावायचं. हे बघा असं झालं पाहिजे. खरं त्याचं शास्त्र असं आहे की असा मुटका वळला पाहिजे. असं व्यवस्थित चोळून घ्यायचं मोहन घातलेलं आणि मग आपण पीठ भिजवायचं. हे तळणीचे मोदक करणार आहे मी. म्हणजे टिकतातही चार दिवस, कोण आलं गेलं आपण देऊ शकतो. उकडीचे केले की लगेच संपवायला लागतात. हे मोदक चार दिवस टिकू शकतात. असं आपण छानपैकी घट्ट गोळा मळून ठेवला. आपण पहिल्यांदा खसखस जरा गरम करून घेऊया, त्याला वासही चांगला येतो. अगदी जरा गरम करणार आहे. त्यानंतर हे सगळं घालणार आहे, अक्रोड, बदाम, काजूगर सगळं गरम करून घेणार आहे. थोडं याच्यात खवा घालतात ह्या मोदकात, पण मी खवा न घालता थोडं बेसन घालणार आहे भाजून. हे आता हे भाजून घेतलंय जरा खोबरं, ते सगळं बेताचं असं हलकं भाजून घेणार आहे. सगळं थोडक्यात काय सगळं भाजून घ्यायचं. बेसनसुद्धा जरा भाजून घेणार आहे, छान लागतं. खोबऱ्याचा रंग बदलण्या इतपतच भाजून घ्यायचं. त्याच्यातच ही मग जरा खारीक पावडर आहे ती पण टाकून देते. जरा भास भाजली की त्याला छान वास येईल. झालं बस, अति भाजायचं नाही हे.
बस, तर हे आपण सगळं सारण बारीक करून घेणार आहोत. तर ही साखर गर बारीक केली आहे, त्याच्यातच हे आता बदाम खारीक सगळं खोबरं बिबरं भाजून झालेलं आहे. तर बारीक करून घेते की आपलं सारण तयार होईल. आपलं सगळं मिश्रण वाटून झालं आहे. इथं मी याच्यात वेलची पावडर घालते. सुंदर वास येतोय मस्त. आपण दहा मिनटं जरा आपलं पीठ रेस्ट होऊन दे, मग मोदक करायला घेऊया. तर मी हे एक दोन चमचे कॉर्नफ्लोअर घेतले आणि त्याच्यात चमचाभर तूप घातलं आहे आणि हा साठा तयार करून घेणार आहे. मी या मोदकांच्या पुरीला साठा करून लावणार आहे, म्हणजे आपल्याला मी खस्ता मोदक हे नाव देणार आहे. त्याच्यामुळे खस्ता म्हणजे असं छानपैकी पदर सुटले पाहिजे, म्हणून मी त्याला असं खुसखुशीत असे झाले पाहिजेत म्हणायचा करून हलका हलका करून ठेवायचा चांगला. जेवढा आपण फेटू तेवढा तो हलका होतो. हे बघा कलर पण बदलला. असा हलका हलका करून घ्यायचा म्हणजे आपली वरची ही पारी, मोदकाची पारी हलकी होईल. जसे चिरोटे करतात तशा प्रकारात मी हे करणार आहे आणि मग त्याचा मोदक करणार आहे. सारण तयार आहे, पंचखाद्याचं सारण सगळं घातलेलं आहे, ड्रायफ्रूट हे ते सगळं असं सुंदर सारण तयार आहे. वास पण छान सुटला आहे. हे आपली तर कणिकही छान मळून तयार आहे. तर मी त्याचे गोळे तयार करून घेणार आहे. त्याला लेअर येण्यासाठी मी दोन दोन पुऱ्यांचंच करणार आहे, जास्त नाही मोठं करणार आहे, पण त्यांना छानपैकी हलकेपणा येण्यासाठी म्हणून मी ते साठा लावणार आहे त्याला. पोळी छानपैकी लाटून घेऊया. आता ही आपली एक ही झाली आहे. मी अजून एक करून घेते.
पोळी आणि मग पुढची कृती दाखवते तुम्हाला. आता या आपल्या पोळीवर हा मी असा साठा लावणार आहे. वेगळ्या प्रकारचे मोदक दाखवते तुम्हाला जरा. हे खुसखुशीतपणा त्या मोदकाला येण्यासाठी मी हे सगळं करते, कडक चिवट होऊ नये म्हणून. असा सगळीकडे आपण साठा लावून घ्यायचा. त्याच्यावर ही आपण दुसरी पोळी घालायची. तर परत आपण हे जसं चिरोट्यांना करतो तसं हे आपण घट्ट घट्ट वळून घ्यायचे. आता हे आपण कापायचे सुरीनं. हे असं आता मी छोट्या छोट्या आपण पुऱ्या लाटायच्या आहेत, त्याच्यासाठी मी हे असं करून घेते. असे चेपून घेणार आहे, जसं चिरोट्यांना घेतो तसं. जरा वेगळ्या प्रकारात मोदक आहेत त्याच्यामुळे वेळ लागतोय थोडा, नाहीतर मोदक केव्हा झाले असते. मला ते खुसखुशीत करायचे आहेत, त्याच्यासाठी हे मी करते. तर आपण एक एक पुरी लाटून घ्यायची आणि मी तुम्हाला एखादा आधी मोदक करून दाखवते, म्हणजे तुम्हाला समजेल काय करणार आहे ते. तर आपण मोदकाची पारी लाटून घेऊया. हे बघा कसे छान लेअर दिसत आहेत ते. असेच लेअर आपल्याला म्हणजे मोदक थोडक्यात काय तर खुसखुशीत होईल मोदक. झाला. आता हा आपल्या मोदकाची पारी करून झाली. आपण याच्यात सारण भरायचं आहे. हे आपण सारण भरायचं, छोटे छोटेच करणार आहे मी. आता आपण अशा या जास्तीत जास्त जवळ अशी त्याला कमळं काढायची, पाकळ्या.
हा बघा, छोटासाच दाखवते, पण तो भरगच्च झाला पाहिजे. महत्त्वाचं म्हणजे मोदक भरगच्च हवा, नाहीतर वरती सगळं पीठच असतं. ते सुंदर सुबक असा मोदक आलेला आहे. असा मोदक दिसला पाहिजे. मोठा केला तर मोठा येईल, पण मी छोटे छोटेच करणार आहे. पटकन द्यायला बरा पडतो. कळलं कळलं का तुला? ते आपलं हे छान मोदक तयार आहेत. आता आपण हे तेलात तळून काढूया. सुंदर गोल्डन रंगावर असे आपण तळून घ्यायचे. आता मी उरलेले करून तळून घेते, मग तुम्हाला दाखवते. आपले पंचखाद्याचे खस्ता मोदक खास गणपती बाप्पासाठी तयार आहेत. हे मोदक मी कसे केले, सारण कसं केलं, पीठ कसं भिजवलं, हा माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.